मोशीमध्ये साजन बेनके सर यांच्या घरी आहोत. मॅडम, प्लीज तुम्ही यूज करा. हे तुम्ही बघू शकता, एक एक सिंगल सिंगल पाईप खाली येते. Pulley cloth drying system आहे. मॅडम, प्लीज बरोबर. सरांच्या रेफरन्सनी, त्यांच्या मित्राच्या रेफरन्सनी आम्हाला एक्झॅक्ट त्यांनी कॉल केला होता आणि त्यांच्या ह्या गॅलरीमध्ये पाच पाईप आणि दुसऱ्या गॅलरीमध्ये पाच पाईप, अशा दहा पाईपची सिस्टीम आम्ही सरांच्या घरी लावली आहे. मॅडम, आम्ही हे जे काम केलंय, हे प्रोडक्ट तुम्हाला कितपत उपयुक्त आहे, याची गरज तुम्हाला कशी अं, भागते तुमच्या या सगळ्यातून?
हो, गरज तरी आहेच, कारण कसं होत आहे, कपडे खाली जर राहिली तर जागा वापरायला मिळत नाही. त्यामुळे हे वरती केले की आपल्याला सगळी जागा पण वापरायला मिळते आणि छान वाटतं आम्हाला. छान वाटलं पण आणि इतरांनी आम्हाला विचारलं की हे कुठून बनवून घेतलं. त्यामुळे आम्ही त्या दुसऱ्यांना पण नंबर दिला तुमचा.
येस मित्रांनो, मागच्या आठवड्यामध्ये आम्ही सरांच्या घरी काम केलं आणि सरांना आमचं काम इतकं आवडलं की त्याच्यानंतर मॅडमनी आणि सरांनी आम्हाला यांच्या वरचाच फ्लॅट आहे तिथला पण रेफरन्स दिला. आणि आम्ही टेंगल सरांच्या घरी सुद्धा ही सगळी सिस्टीम लावून देतो. Pulley cloth drying system, जे कपडे वगैरे सगळ्या सिस्टीम बनवतो. त्याच्यामध्ये आम्ही असे बॉक्स टाईप, छोटे मोठे box type, collapsible, wall mounted, foldable अशा सगळ्या सिस्टीम बनवतो. पण त्याला आम्ही ऑटोमेशन करून फॅन पण लावून देतो. म्हणजे तुमची या ओपन गॅलरी बघता मित्रांनो, तिथं आम्ही पिजन नेट लावतो. त्याच्यानंतर आम्ही इनव्हिजिबल ग्रिलचं काम करतो. इव्हन हे जे तुम्ही डोर्स बघता, या सगळ्या डोरला आम्ही, हा, इव्हन फ्रेंच डोअर असतात किंवा आता ही गॅलरी आपल्याला पॅक करतो तर आम्ही पत्र्याचं शेड करत नाही, पण त्याला आम्ही ओनिंग करतो. अॅल्युमिनियम विंडो असेल, युपीव्हीसी विंडो असेल, सो गॅलरी रिलेटेड जे काय काम असतं ते सगळं आम्ही काम करतो. सो परत एकदा ओंकार बाजी, कपडे तुमचे, हे सगळे स्टँड आमचे, Shree Guru Services.